मुंबईत भाजपा एकशे पन्नास प्लस जागा लढवणार. मुंबई आणि Thane पालिकेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा. मुंबईमध्ये भाजपा मोठा भाऊ तर शिंदेंची सेना लहान भाऊ, ठाण्यामध्ये शिंदे सेना मोठा भाऊ. सुधाकर बडगुजर सोडून गेले तरी Nashik मधून ठाकरेंची शिवसेना कधीही संपणार नाही. जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशींना विश्वास. कुणी नाराज आहे असं वाटत नाही असंही वक्तव्य. गिरीश महाजन भ्रष्टमंत्री महाजनांच्या कार्यालयातील अभिषेक कौल कोण? संजय राऊत यांचा सवाल. तीनशे पन्नास फाईल्स पडून असल्याचा आरोप. मनसेसोबतच्या युतीसाठी आदित्य ठाकरे सकारात्मक. महाराष्ट्र हितासाठी सोबत येणाऱ्यांना बरोबर घेणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. राज ठाकरेंच्या युतीच्या टाळीला आदित्य ठाकरेंची प्रतिटाळी. मुंबई वगळता राज्यभर चार सदस्यीय प्रभाग रचना. मुंबई महापालिकेमध्ये दोन हजार सतरा प्रमाणे एक सदस्यीय प्रभाग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला गती. धनंजय मुंडेंवर केलेल्या आर्थिक आरोपांप्रकरणी अंजली दमानिया यांची आज मुंबईत होणार एसीबी चौकशी. आरोपांचे पुरावे दमानिया एसीबीला देणार, न्याय मिळण्याची अपेक्षा. वैष्णवी प्रकरणाशी संबंधित जालिंदर सुपेकरांनी जेलमध्ये आरोपींकडे तीनशे कोटी रुपये मागितल्याचा सुरेश धस यांचा आरोप. तर कराड सुपेकरांमुळे Beed जेलमध्ये आहे, दमानिया यांचा दावा. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाणला गृह विभागाकडून शस्त्र परवाना. शस्त्र परवाना देताना निलेश चव्हाणवरील बलात्काराच्या गुन्ह्याची माहिती लपवली. सोलापूरमध्ये बावीस वर्षीय आशाराणी भोसले या महिलेची सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या. पैसे आणि चारचाकीसाठी छळ करत असल्याचा वडिलांचा आरोप. पती आणि सासू सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. संभाजीनगर लड्डा दरोड्यामधील साडेपाच किलो सोनं Nanded मध्ये असण्याची शक्यता. एन्काउंटरपूर्वी खोतकरनं Nanded च्या व्यक्तीला दिलं होतं सोनं. Nanded अंबाजोगाईला पोलीस पथक रवाना. महाराष्ट्रात कोरोनाची धोक्याची घंटा. Nagpur मध्ये दोन तरुणांचा मृत्यू. मंगळवारी एकोणसाठ नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद. आणि पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या पदस्पर्श रांगेमध्ये दर्शनाला लागतायत दहा तास. व्हीआयपी आणि ऑनलाईन दर्शनामुळे रांगेचा खोळंबा. मंदिर प्रशासनाविरोधात भाविकांचा संताप.